आषाढी वारी सोहळ्यासाठी लाखो भाविक पंढरपूरला येत असतात. अशा गर्दीच्या वेळी आपत्ती व्यवस्थापन मंत्रालयाच्या वतीनं योग्य ती पूर्वतयारी केलेली आहे. त्याचबरोबर आपत्ती व्यवस्थापन मंत्री गिरीश महाजन यांच्या संकल्पनेतून वारकऱ्यांमध्ये जनजागृती करण्यासाठी दिंडी सजगतेची आपत्ती व्यवस्थापनाची हा उपक्रम राबवण्यात आला. यामध्ये शाहिरी, पोवाडे आणि लोकगीते तसेच चित्ररथांच्या माध्यमातून नैसर्गिक किंवा मानवनिर्मित आपत्ती संदर्भात वारकऱ्यांची जनजागृती करून अशा प्रसंगी नेमकं काय करावे याबाबत मार्गदर्शन करण्यात आलंय. या दिंडीचा समारोप पंढरपुरात मंत्री गिरीश महाजन यांच्या हस्ते करण्यात आला. वारी निर्विघ्न पार पडावी आणि लाखो वारकरी विठुरायाचं दर्शन घेऊन समाधानानं घरी परतावे अशी सर्वांची विठुराया चरणी प्रार्थना आहे. वारी काळात आपत्ती व्यवस्थापन विभागाच्या वतीनं कोणत्याही प्रसंगाला तोंड देण्याची तयारी करण्यात आलेली नसून या दिंडी सजगतेची आपत्ती व्यवस्थापनाची उपक्रमातून जनजागृती देखील करत आहोत, असं आपत्ती व्यवस्थापन मंत्री गिरीश महाजन यांनी सांगितलं आहे.
ची वारकऱ्यांची संख्या जास्त होण्याची शक्यता आहे, कारण पाऊस पाणी वेळेवर झाल्यामुळे शेतकरी सगळे वारीला आलेले आहेत. डिझास्टर मॅनेजमेंट आपत्ती व्यवस्थापनसाठी काय काय व्यवस्था, काय तयारी?
वाटतं यावेळी वारीमध्ये येणारी संख्या गेल्या वेळेपेक्षा म्हणजे रेकॉर्ड तोड होणार आहे, रेकॉर्ड करणार आहे. गेल्या वेळेपेक्षाही जास्त गर्दी यावेळेला होईल आणि त्यामुळे आम्ही सगळी काळजी शासनाच्या माध्यमातून या ठिकाणी घेत आहोत. डिझास्टर मॅनेजमेंटच्या वतीने सुद्धा आम्ही सर्व जी काळजी घ्यायची आहे ती या ठिकाणी घेतलेली. मला वाटतं यावेळेला सर्वच व्यवस्था आम्ही दीडपट केलेल्या आहेत, दुप्पट केलेल्या आहेत. अगदी टॉयलेटपासून, बाथरूमपासून, पिण्याच्या पाण्याच्या टँकरपासून, इथे सफाई कामगार लावण्याच्या बाबतीमध्ये असेल, सगळ्याच बाबतीमध्ये आम्ही जवळपास सगळं आमचं जे टार्गेट आहे त्यापेक्षा दीडपट आम्ही सगळ्या व्यवस्था या ठिकाणी तयार केलेल्या आहेत. क्राऊड मॅनेजमेंटसाठी सगळी पोलीस यंत्रणा, महसूल यंत्रणा सगळे सतर्क आहोत. अगदी कुठेही काही गडबड होणार नाही याची सगळी काळजी आम्ही या ठिकाणी घेऊ. काल डी सी एम आमचे शिंदेसाहेब येऊन गेलेत. उद्या मुख्यमंत्री महोदय महापूजेसाठी या ठिकाणी येत आहेत आणि मी चार दिवस या ठिकाणी तळ ठोकूनच आहे, कुठेही जाणार नाही. मी स्वतः गर्दीमध्ये राहील, सगळं नियोजन करणार आहे. आमची सर्व टीम या ठिकाणी आलेली आहे आणि आपण बघता हे जे चित्ररथ आहे या माध्यमातून आम्ही नैसर्गिक आपत्ती असेल, मानवी आपत्ती असेल, त्या संदर्भामध्ये प्रचार प्रसार काय कारवाई करता येईल, त्यानंतर असे जर प्रसंग उद्भवले तर काय काळजी आपण घेतली पाहिजे, या संदर्भामध्ये आम्ही या चित्ररथाच्या माध्यमातून, या कलाकाराच्या पोवाड्याच्या माध्यमातून या ठिकाणी लोकांपर्यंत जाऊन पोहोचतो आहे.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Shivshahi News यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि Shivshahi news dot com या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.